Hello guys, welcome welcome welcome. विद्यार्थी मित्रांनो, छोट्या छोट्या मुलांना आपण इंग्रजी बोलायला कसं शिकवावं सर? बघा इकडं, असे शिकवा लहान मुलांना इंग्लिश बोलायला. आता लहान मुलं पहा, छोट्या छोट्या बाळांना म्हणलं ना बाळा कम कम कम, ते येतं बरं, परंतु त्याला कमचा अर्थ कळत नसतो. फक्त हाताने इशारा केला, दाखवलं, अ बा कम कम म्हणलं तर ते कानावर तिच्या पडते ना मित्रांनो. जेव्हा एखादा शब्द लहान मुलांच्या कानावर पडतो तेव्हा ते विद्यार्थी तस तो बाळ ते बाळ असं त्याचं अनुकरण करतं. मग मित्रांनो चला सर, तुम्ही आता बोलता सर इंग्रजी एवढं मोठं लिहून ठेव, मराठी भाषेत लिहिलं मी तर, परंतु त्यालाच आपल्याला इंग्रजी भाषेमध्ये कसं बोलायचं, कशी प्रॅक्टिस करायची. Practice makes man perfect. विद्यार्थी मित्रांनो, त्याचबरोबर इंग्रजी बोलताना सुद्धा आपल्याला काय करायचं आहे, दुसरी गोष्ट महत्वाची, डेली एक्झरसाइज. काय डेली एक्झरसाइज, दररोज व्यायाम करा. Daily exercise can boost your mental and physical health. काय बोलतो सर, आपण दररोज व्यायाम केला पाहिजे. व्यायाम केल्यामुळे आपलं मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्य सुधारतं. आता पहा, सध्या थंडीचे दिवस एवढे आहेत भयानक, किती लय भयानक थंडीचे दिवस आहेत, थंडी वाजत आहे अशी कुरकुर करतात लेकरं. परंतु विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी एक प्रसंग आहे, मी अनुभवलेला आहे आणि त्या प्रसंगावरती मी काही शब्द वाक्य लिहिले आहेत. आता पहा, मी एकदा एका मार्केटला फिर मार्केटमध्ये फिरू लागलो तर मला एक लहान छोटंसं बाळ रडू लागलं. काय ते रडत असताना मग मी त्याला म्हणलं बाळा, मग त्याला आपण काय करतो, मराठी भाषेत बोलतो आपण, परंतु तेच आपण इंग्रजी भाषेमध्ये कसं बोलायचं या ठिकाणी प्रत्येक वाक्य आणि त्या वाक्यावरती आपल्याला इंग्रजीमध्ये कसं बोलायचं आणि how to pronunciation, pronunciation is the most important in your in our English language. मित्रांनो, इंग्रजी भाषेमध्ये आपले उच्चार फार महत्त्वाचे आहेत. तुम्ही चुकीचे उच्चार केले, चुकीची स्पेलिंग गेली तर चुकून जाते. म्हणून आपल्याला मित्रांनो ते उच्चार इंग्रजीमध्ये सुद्धा योग्य करता आले पाहिजे. मागं पुढं वाक्याची रचना सुद्धा मागं पुढं नाही करायची. कर्ता कर्म क्रियापद तुम्हाला माहित आहे, ते झालं मराठीमध्ये, मराठी भाषेमध्ये, परंतु इंग्रजीमध्ये दिसतंय कर्ता क्रियापद नंतर कर्म, त्याला आपण कर्म म्हणजे आर पी एस सुद्धा म्हणतो, remaining remaining part of sentence, त्याला आपण आर पी एस सुद्धा म्हणत असतो. चला मित्रांनो, सुरुवात करूया आपण. इकडे ये बाळा. आता ते छोटंसं बाळ होतं पहा, त्याला मग come here baby, come come come. मग तिथे लिहिणार कसं, त्याला इंग्रजीमध्ये असं म्हणायचं come come here baby.
बेबी म्हणजे काय? बाळ. कम म्हणजे येणे, हेअर म्हणजे इकडे. आता पहा दुसरं, तू का रडत आहेस बाळा? छोटंच बाळ होतं ना, आपण त्याला इंग्रजीमध्ये बोलायचं आहे. आता तुम्ही ते हे संभाषण, हे कन्व्हर्सेशन आहे ना, ते तुम्ही समजून घ्या आणि ते तुम्ही तसं ते वाक्य पाठ करा. कस कशाला काय म्हणायचं? आता रडण्याला काय म्हणतो मुलांना आपण? क्राय. मग काय का तू का रडत आहेस? व्हाय म्हणजे काय इथे येईल तर why why are you cry, C R Y I N G. आता इथं सर I N G का लावलं? रडत तची भाषा समजून घ्या. मी माझ्या व्हिडिओमध्ये मागच्या सांगितलं पाहिजे, जेव्हा एखादी क्रिया चालू असते ना तर त्याला आपण I N G लावतो. म्हणजे त मी लिहित आहे, मी खात आहे, मी अभ्यास करत आहे, खेळत आहे, काय पण म्हणा. मग प्लेईंग, क्राईंग, रायटिंग असं आपल्याला त्या ठिकाणी म्हणायचं आहे. लक्षात ठेवा, क्राय नाही, व्हाय आर you cry म्हणायचं नाही, तर फक्त क्राईंग आणि शेवटी हा प्रश्नचिन्ह द्यायचा आहे. म्हणजे आपण त्याला प- प्रश्न दिला, व्हाय हा शब्द आला. पहा, माझी आई हरवली आहे. ते बाळ म्हणत, sir my mother is missing किंवा लॉस्ट, दोन्ही पण येतं बरोबर. लक्षात ठेवा, माय मदर, इथं पहा, माय मदर is missing किंवा लॉस्ट, पण lost missing M I double S I N G, missing म्हणजे हरवली किंवा लॉस्ट पण म्हणतो आपण, दोन्हीचा अर्थ एकच तो हरवली. आता बघा, मग ते रडायला गेलं, लहान लेकरू रडत आहे मित्रांनो. मग ते संभाषण करताना गावचं, हे चॉकलेट घे, याला काय म्हणतो? Take it, take take this म्हणा का टेक it म्हणा? Take it chocolate, take take ही म्हणजे अं, ही take this chocolate, C H O C O L A T E chocolate. अरे बाळा ही चॉकलेट घे. ते बाळ रडायला हुमसुमसू रडायला, कारण त्याची आई हरवली ना. मग त्याला मित्रांनो आपण असं म्हणायचं, बाळा take this chocolate, take this a chocolate, अ पण लिहू शकतो आपण, take this a chocolate, अ म्हणजे छोटी घ्या ना बा. आता माझ्यासोबत चल म्हणजे काय? कम विथ मी का अस? जेव्हा जास्त असतो ना, आमच्यासोबत चल म्हणतो मित्रांनो, कम विथ असेल, परंतु माझ्यासोबत म्हणजे मी एकटा आहे ना, मग काय म्हणणार आपण? Come with me. काय बोलतोय पहा, come with come with me, माझ्यासोबत चल. पण बाळ बाळ कसं असतं माहिती, एकदा रडायला लागलं ते काहीच ऐकत नाही, तरी सुद्धा आपण त्याला बोलत राहायचं. मग काय म्हणायचं? तुझे घर कुठे आहे? मग त्याला कसं बोल लिहिणार सर? व्हेअर, व्हेअरला आपण म्हणतो कुठे, W H E R E, where is your home.
Where is your home? Hello baby, tell me please, tell me where is your home. बघा मित्रांनो, आता आपल्याला जर मग त्याला विचारायचंय तुझ्या आईचे नाव काय, किती सोपा प्रश्न आहे. आपण असं प्रॅक्टिस करून घ्या, प्रॅक्टिस केल्यानंतरच आपल्याला ते येणार आहे. मग काय बोलणार, ते कसं लिहिणार sir? What is your mother's name? What is your mother's name? Mother's name, तुझ्या आईचे नाव काय आहे ते सांगाल ना. My mother name is X Y Z असेल ते तुम्हाला सांगेल. मग तुझ्या आईचा फोन नंबर सांग बरं बाळा. आपण काय करूया, एवढं रडतोस तू, तुझ्या आईला मी फोन लावतो. आता छोटंसं बाळ असते हो, दोन तीन दोन चार वर्षाचं समजा असेल, पाच सहा वर्षाचं पर्यंत त्याला नंबर माहीत नसते ना. मग आपण काय म्हणणार, सर तुझ्या आईचा फोन नंबर सांग. Tell me your mother's phone number. पहा, tell tell me your mother's phone number. N U M B E R, tell me your mother's phone number. पहा म्हणजे काय होईल, त्या नंबर सांगितला आपण पटकन त्याच्या आईला फोन लावू शकतो. आता ते म्हणते मला माहीत नाही, त्याला काय करणार लहान लेकराला? I don't know. काय म्हणते मग ते? I don't, D O N T, don't know, K N O W N O no नाही बरं, नो म्हणजे मला माहीत नाही, I don't know. आता पुढे पहा, आता रडणे बंद कर. आता का कसं लिहिणार sir? Don't cry now. Don't cry now. आता रडू नकोस, है का नाही, किंवा आता रडणे बंद कर. मला आता आठवले. आता लहान म्हणते, हा सर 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 मला आता म्हणते, मग काय म्हणणार त्याला आपण? I remember, R E M E M B R, I remember now. मग मला आता आठवले सर, सांगते मग ते कसं तरी बाबा एक एक दोन काय असते नऊ नंबर त्याचा. तुझी आई येत आहे, काय बोलणार? Your, your mother is coming, C O M I N G. पहा इथं पुन्हा I N G लागलं. आणि एक सांगतो मित्रांनो तुम्हाला की प्रत्येक अक्षर हे लिहित असताना पहिलं अक्षर कॅपिटल लिहा, लक्षात ठेवा. Your mother is coming म्हणजे तुझी आई येत आहे. तू कोणत्या वर्गात आहेस बाळा? आता ते सांगितलं ना तुझ्या ते बाळा थोडं हसायला लागलं. मग अरे आई आली म्हणजे थोडं खुश झालं ते आणि हसतंय. मग मग विचार बाळा तू कोणत्या वर्गात आहे वर्गात आहेस? Which W H I C H, which class are you in? तू कोणत्या वर्गात आहेस ते सांगाल sir. I am in class first किंवा बालवाडी जे असेल ते सांगाल. तुझ्या भावाचे नाव काय आहे? त्याला खुश करण्यासाठी आपण बोलतो. What is your brother name? T H W H A T, what is your brother's, B R O T H E R S, brother's name? तुझ्या भावाचे नाव काय आहे ते सांगाल sir. My brother name is Ganesh Ramesh Suresh X Y Z सांगेल. चला थोडं खेळूया. आता बा थोडं त्याला वातावरण निर्मिती झाली. मग बाळा म्हणतो let's play little, let's play little, L I double T L E, little म्हणजे थोडंसं आपण खेळूया. आता आई आई धावत आली. मदर्स कम रनिंग आहे का नाही? मदर कम धावण्याला का म्हणतो? रन, पण रनिंग तर लागले इथं इथं R U double N I N G. मग आई कशी ती रन धावत आली. कशासाठी? आपल्या बाळाच्या काळजीने तिला फोन आल्यामुळे ती धावत आली. मदर कम रनिंग. बाळाला आनंद झाला. काय म्हणतो त्याला? बाळासाठी काय म्हणतो? बेबी. आनंदाला म्हणतो हॅपी आणि झाला वाज, बेबी वाज हॅपी. लक्षात ठेवा सर, बेबी वाज कसं लिहिणार? झाला म्हणजे होता ना बे आनंद झाला म्हणजे काय? Was happy. Baby was happy. बाळ आनंदी होते किंवा बाळाला आनंद झाला. तुमचे खूप आभार. Thank you very much. काय म्हणायचं मग त्या माणसाला? बाबा thank, ती बाई म्हणणार thank you, T H A N A U, thank you very much, तुमचे खूप आभार. आता आमच्या घरी चला. लेट्स नाही, let's go our home, let's go our house, let's go our house. आमच्या घरी जाऊया किंवा आमच्या घरी चला. तुम्ही खूप चांगले माणूस आहात. You are very much good person. You are are very much, very V R very much good person.
पहा, अशा प्रकारे मित्रांनो छोटे छोटे वाक्य घ्या, छोटे छोटे वाक्य घ्या आणि त्याची प्रॅक्टिस करा. Practice makes man perfect. एक सांगतो शेवटी, sharing is caring. Video आवडला तर नक्की आपल्याला शेअर करायचा आहे. Thank you for watching. धन्यवाद.